खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त राजमाता कल्पनाराजे भोसले आणि त्यांच्या पत्नी छत्रपती दमयंतीराजे भोसले यांनी औक्षण केलेलं आहे. साताऱ्यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्यांच्या जलमंदिर पॅलेस या ठिकाणी भवानी मातेच्या मंदिरामध्ये खासदार udayanraje यांचे राजमाता छत्रपती कल्पनाराजे भोसले आणि त्यांच्या पत्नी छत्रपती दमयंतीराजे भोसले यांनी औक्षण केलेलं आहे. त्यांना भेटण्यासाठी आज आवर्जून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहेत. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. यावेळी ते म्हणाले, संकल्प फक्त वाढदिवसापुरता मर्यादित नसतो. सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून मी आजपर्यंत राजकारण केले नाही तर समाजकारण केले. जाती धर्म मी पाळला नाही. सर्वांनी बंधुभावाने राहायला हवं. मुख्यमंत्री वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत हे त्यांचे मोठेपण आहे.
इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानिदधे पदां समूढमस्य वागसुरे आसत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सविता तेन देवो याति भुवनानि पश्यन्.
चक्षुर्देवैतं पुरस्तात् शुक्रं चरत पश्येम शरदः शतं जीवेम शरदः श्याम शरदः शतमदीनाः स्याम शरदः शतं भूयः शरदः शतात् दीर्घायुस्तपोखदे खनिता चस्मै चत्वा खनाम्यहम्। अथो त्वं दीर्घायुर्भूत्वा शतवल्श विरोहतात्। श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यं विधात् शोभमानं महीयते। धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं बहुत्र पौत्रलाभं दशविधलक्ष्मीप्राप्त्यर्थं शतसंवत्सरं दीर्घमायुः। स्वस्ति मंत्रार्था सफला सन्तु। रिद्धि सिद्धि सहित महागणपती देवता सहित राजराजेश्वरी त्रिपुर सुंदरी तुळजा भवानी देवता सहित मल्हारी म्हाळसाकांत देवता सुप्रसन्ना वरदा भवतु.
आयुष्मान भव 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 श्रीमान् यशस्वी भव प्रज्ञावान् भव भूरिरत्नकरुणा दानैकनिष्ठो भव तेजस्वी भव शत्रुदर्पदलने संसारदक्षो भव श्रीविष्णुपदपद्मपूजनरतः सर्वोपकारी भव.
योपां पुष्पं वेद
पुष्पवान् प्रजावान् पशुवान् भवति. चन्द्रमा वा अपां पुष्पवान् पुष्पवान् प्रजावान् पशुवान्.
नाही, संकल्प केवळ वाढदिवसापुरतं निमी म्हणजे मर्यादित नसतो. पहिल्यापासून सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून मी वाटचाल केली. राजकारण कधी केलं नाही, केलं तर समाजकारण आणि ते सुद्धा समाजाच्या हिताचं. आणि जशी छत्रपती शिवाजी महाराजांची जी कल्पना होती सर्व धर्म समभावाची, त्याच विचाराने आजपर्यंत वाटचाल केली. जाती धर्मामध्ये कधी भेदभाव केलेला नाही आणि कोणीही करू नये, कारण हा देश जर अखंड ठेवायचा असेल तर प्रत्येकां प्रत्येकाची, केवळ माझीच नाही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण बंधुत्वाच्या भावनेतून आपण राहणं गरजेचं आहे. नाहीतर जसं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे, जे वेग फक्त स्टेट्स जरी वेगळे असले, म्हणजे दिसताना एक अखंड राष्ट्र दिसतं, पण वेगवेगळ्या स्टेट्सचे कायदे वेगवेगळे असतात. तसं युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया होऊ नये आणि होणार नाही याची मला मला खात्री आहे. त्या दृष्टिकोनातून वाटचाल माझी नेहमीच राहिली.
मुख्यमंत्री आज शुभेच्छा द्यायला तुम्हाला येत आहेत, आवर्जून येत आहेत,
काय मोठी घोषणा करणार आहे?
नाही, आता घोषणाबद्दल काय मला माहीत नाही, पण त्यांचं मोठेपण आहे. पर्सनल माझे आणि त्यांचे रिलेशन्स तर आता जरी मुख्यमंत्री असले तर ते ह्या अगोदरसुद्धा, म्हणजे ते जेव्हा आमदार होते तेव्हापासून ते संबंध आहेतच. आणि mhahableshorला नाट्य परिषद आहे आणि मी त्यांना विनंती केली जर आला बरं होईल, त्या अनुषंगाने ते येतात.
महाराज, आज udayanrajeंच्या म्हणजे udayanrajeंच्या लोकसभेची मोहीम आजपासून वाढदिवसानिमित्त सुरू झाली असं म्हणायचं.
मोहीम शब्द चांगला वापरला.
अं, प्रत्येकाच्या मनात इच्छा असते. मागं पण मागं पण बोललो होतो आणि त्यात काय गैर काय नाही. आणि वाटतं की आपण लोकांच्या माध्यमातून आपण त्या सभागृहात जावं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.